नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी, विषय मराठी आणि या मराठीच्या पुस्तकातील नवीन पाठ. त्या नवीन पाठाचे नाव आहे आम्ही हवे आहोत का. या पाठाच्या लेखिका आहेत शांता शेळके. तर चला आपण बघूया पाठ. या पाठाचा भाग एक. सर्वप्रथम आपण पाठ परिचय आणि लेखिकेंचा परिचय बघणार आहोत. या पाठाच्या लेखिका आहेत शांता शेळके. यांचा जन्म एकोणीसशे बावीस साली झाला आणि यांचा मृत्यू दोन हजार दोन साली झाला. या प्रसिद्ध कवयित्री आहेत, गीतकार आहेत, त्याचबरोबर लेखिकाही आहेत. शांता शेळके यांनी जवळपास शंभर पुस्तके लिहिली आहेत. त्यांची वर्षा, रूपसी, जन्मजान्हवी, पूर्वसंध्या, इत्यर्थ हे कविता संग्रह, तोच चंद्रमा, कळ्यांचे दिवस फुलांच्या रात्री, चित्रगीते, शब्दांच्या दुनियेत, पावसाआधीचा पाऊस, संस्मरणे हे लेखसंग्रह, मुक्ता, गुलमोहर, काचकमळ हे कथासंग्रह इत्यादी पुस्तके प्रकाशित आहेत. आळंदी येथे भरलेल्या एकोणसत्तराव्या साहित्य संमेलनाचे त्यांनी अध्यक्षपद भूषवलेले होते. आता हा झाला लेखिकेंचा परिचय. आता लेखिकेंनी पाठाविषयी सांगितलेली थोडक्यात माहिती बघणार आहोत. प्राण्यांच्या इस्पितळात मारलेल्या फेरफटक्याचे आणि माणसाच्या प्रेमासाठी आसुसलेल्या प्राणी विश्वाचे चित्रण या पाठात पाहायला मिळते. प्रस्तुत पाठ आनंदाचे झाड या ललित लेखसंग्रहातून घेतलेला आहे. म्हणजेच या पाठामध्ये लेखिका जेव्हा प्राण्यांच्या इस्पितळात फेरफटका मारण्यासाठी गेलेली होती त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं दृश्य आणि त्यांना आलेला अनुभव, या अनुभवांचं आणि दृश्याचं वर्णन या पाठामध्ये केलेलं आहे. तर आपण बघूयात पाठाची सुरुवात. मुंबईच्या परळ भागात एक इस्पितळ आहे. आता मुंबईमध्ये परळ हे एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी एक इस्पितळ आहे. इस्पितळ म्हणजे काय तर हॉस्पिटल. हे आहे जनावरांचे इस्पितळ म्हणजेच ॲनिमल्स हॉस्पिटल. ते आतून बघायचं माझ्या खूप दिवसांपासून मनात होतं. म्हणजे हे इस्पितळ आतमधून बघायचं कसं असेल, ते आतला परिसर कसा असेल, कसं आतमधून त्याचा त्याची रचना कशी असेल, हे सगळं आतमधून बघण्याचं खूप दिवसांपासून माझ्या मनात होतं. एकदा तो योग आला. योग आला म्हणजे एकदा ती संधी मिळाली. कमानीच्या आत तर सहज प्रवेश मिळाला. कमान म्हणजे जो काही मेन गेट असतं त्याच्यावरती एक मनोरा असतो किंवा त्याच्यावरती एक स्ट्रक्चर उभा केलेला असतो, त्याला कमान असं म्हणतात. तर त्या कमानीच्या आतमध्ये प्रवेश मिळाला. प्रवेश म्हणजे एंट्री. उजवीकडे एक छोटीशी इमारत आहे, ते बहुधा कार्यालय असावं. उजवीकडे म्हणजे काय म्हणतात उजवीला? Right hand side. तर राईट हँड साईड एक छोटीशी इमारत, छोटीशी एक बिल्डिंग आहे, ते बहुधा, I think म्हणजे बहुधा ते कार्यालय असावं. कार्यालय म्हणजे ऑफिस. कार्यालयाच्या दाराशीच एक मोठी तसबीर आहे. तसबीर म्हणजे एक चित्र, एक मोठं चित्र आहे. त्या तसबीरीत बैल, घोडा, कुत्रा, मांजर, शेळी अशी वेगवेगळ्या जनावरांची चित्र आहेत. जनावरं म्हणजे प्राणी. त्यामध्ये त्या तसबिरीमध्ये, त्या चित्रामध्ये बैल आहे, घोडा आहे, कुत्रा आहे, मांजर आहे, शेळी आहे, अशा वेगवेगळ्या जनावरांची चित्र आहेत. आणि खाली एक छोटंसं पण मनाला भिडणारं वाक्य आहे. खाली एक छोटंसं वाक्य लिहिलेलं आहे. वाक्य मीन्स सेंटेन्स. आणि ते वाक्य आहे जे आहे हे मनाला भिडणारं आहे. मनाला भिडणारं म्हणजे डायरेक्ट काळजापर्यंत पोहोचणारं, डायरेक्ट हृदयापर्यंत पोहोचणारं असं ते वाक्य आहे. ते वाक्य काय आहे? तर ते वाक्य असं आहे, आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? अशा प्रकारचं जे वाक्य आहे हे वाक्य त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आता या वाक्याचा खरा अर्थ काय आहे हे आपण पुढील पाठामध्ये बघणार आहोत. माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला मुक्या प्राण्यांनी केलेलं ते आवाहन आहे. माणसांची जी काही दयाबुद्धी आहे, माणसांच्या अंगी जी काही दया आहे, करुणा आहे, प्रेम आहे, या सर्व गुणांना या प्राण्यांनी केलेलं एक आवाहन, चॅलेंज आहे. हे चॅलेंज त्या ठिकाणी होतं. मला आत कुठंतरी हलवून सोडतं. हलवून सोडतं म्हणजे मनाला काहीतरी असं हेलावून जातं, मनाला अशी चुटका लावून जाणारी एक गोष्ट त्या ठिकाणी घडते. आता मी कार्यालयात पाऊल टाकते. समोरच्या कपाटावर उदी रंगाचा एक गलेलठ्ठ बोका मजेत आपल्या मिशा साफ करत बसला आहे. आता जेव्हा ही लेखिका जेव्हा कार्यालयात पोहोचते तेव्हा समोरच्या एका कपाटावर उदी रंगाचा एक गलेलठ्ठ बोका, गलेलठ्ठ म्हणजे असा जाडजूड बोका आपल्या मिशा साफ करत बसला आहे. मला बघताच तो काय करतो, की लगेचच उडी मारून जाऊन सा-, जे काही साहेब आहेत त्या साहेबांच्या काय करतो, लगेच टेबलावर जाऊन बसतो. म्हणजे त्या खोलीमध्ये कोणतरी नवीन व्यक्ती आलेला आहे, हे नवीन व्यक्ती अनोळखी आहे, त्या भीतीने किंवा नवीन व्यक्तीला भेटण्याच्या इच्छेने देखील त्या बोक्याने किंवा त्या मांजराने काय केलं असेल, कपाटावरून साहेबांच्या टेबलावरती उडी मारली असेल. त्यानंतर पुढे बघणार आहोत आपण, इस्पितळ बघण्यासाठी मी त्या साहेबांना सांगते. ती सांगते लेखिका की मी या ठिकाणी इस्पितळ बघण्यासाठी आलेले आहे. इस्पितळ बघण्यासाठी आलेले आहे म्हणजेच काय की मला आतमध्ये कसं आहे हॉस्पिटल ते बघायचं आहे असं त्यातल्या साहेबांना म्हणजे तिथले जे काही ऑफिसर आहेत त्यांना ती सांगते. बोक्याचं डोकं कुरवाळत ते माझं ऐकून घेतात. बोक्याचं म्हणजे बोका म्हणजे काय तर मेल जो कॅट आहे, कॅटमध्ये जो काही मेल असतो त्याला आपण बोका असं म्हणतो. तर त्याचं डोकं कुरवाळतात. कुरवाळतात म्हणजे काय तर डोक्यावरून प्रेमाने असा हात फिरवतात आणि ऐकून घेतात आणि लगेच परवानगी देऊन टाकतात. परवानगी म्हणजे परमिशन ते देतात हॉस्पिटल बघण्यासाठी. इतकंच नाही तर मला हॉस्पिटल किंवा इस्पितळ नीट दाखवण्यासाठी भरत नावाचा एक चुणचुणीत मुलगाही ते माझ्याबरोबर देतात. म्हणजे आतमध्ये हॉ-, हॉस्पिटल कसं आहे, कुठलं डिपार्टमेंट कुठे आहे, कुठलं डिपार्टमेंट कुठे आहे, कोणते वॉर्ड कुठे आहेत, अ, कुठून रस्ता आहे, कुठून जायचं, कुठून बाहेर यायचं, या सर्व गोष्टी माहीत नव्हत्या लेखिकेला. म्हणून ते दाखवण्यासाठी किंवा ते नीट सांगण्यासाठी एक चुणचुणीत, चुणचुणीत म्हणजे एकदम ॲक्टिव्ह भरत नावाचा जो मुलगा होता तो लेखिकेबरोबर ते साहेब देतात. आम्ही पुढे जाऊन डावीकडे वळतो. आता डावीकडे म्हणजे काय, लेफ्ट हँड साईड. एवढ्यात मला एवढ्यात भरत जो आहे हा मला म्हणतो, बाई हा मांजरांचा विभाग बघायचा आहे. आता भरत काय म्हणतो बाईंना की बाई हा आहे मांजरांचा विभाग, तर तुम्हाला बघायचा आहे का हा मांजरांचा विभाग? मांजरांचा विभाग म्हटल्यावर मी उत्सुकतेने आत पाऊल टाकते. आता काय सांगितलं या ठिकाणी की मांजरांचा विभाग जो आहे हा मांजरांचा विभाग बघितल्याबरोबर काय होतं, लेखिकाला उत्सुकता वाटते, एक्साइटमेंट वाटते की कसा आहे ते विभाग मांजरांचा, म्हणून ती आत पाऊल टाकते. एक लहानशी पण स्वच्छ खोली, एक खोली लहानशी होती, स्वच्छ होती, क्लीन होती. आपल्या स्वयंपाकघरातले ओटे जेवढ्या उंचीचे असतात तेवढ्या उंचीचे कट्टे आणि त्याखाली एकेरी जाळीने विभागलेले छोटे छोटे खण. आता आपल्या स्वयंपाकघरात, स्वयंपाकघर म्हणजे किचनमध्ये जे काही प्लॅटफॉर्म असतात ज्याच्यामध्ये आपण गॅस स्टोव्ह ठेवतो किंवा इतर वस्तू ठेवतो, तो प्लॅटफॉर्म म्हणजे ओटा.
जेवढ्या हाईटचे, उंचीचे जेवढे असतात तेवढ्याच उंचीचे या ठिकाणी कट्टे होते आणि त्याच्या खाली एकेरी जाळी, सिंगल एक जाळी त्या ठिकाणी लावलेली होती आणि त्याचे वेगवेगळे छोटे छोटे खण म्हणजे कप्पे केलेले होते. बाहेरच्या बाजूने या खणांना जाळ्या बसवलेल्या होत्या. प्रत्येक खोलीत एक पेशंट होता. आता पेशंट म्हणजे कोण? तर या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये जे काही भरती झालेले काही प्राणी आहे त्या प्राण्यांना पेशंट असं म्हटलंय, कारण ते आजारी आहेत. कोणत्या ना कोणत्या त्यांना आजार झाल्यामुळे ते त्या ठिकाणी भरती झाले आहेत आणि त्यामुळे या प्राण्यांना या ठिकाणी पेशंट असं संबोधलेलं आहे. एक भला थोरला काळा बोका आपल्या हिरव्या डोळ्यांनी व्याकुळ नजरेने बघत आहे. आता एक भला थोरला काळाभोर बोका आहे. भला थोरला म्हणजे असा चांगला मोठा बोका आहे. मी बोका म्हणजे सांगितलं मगाशीच की, अ, जो काही कॅट मेल असतो त्याला आपण बोकाच म्हणतो. आपल्या हिरव्या डोळ्यांनी नाजूक नजरेने बघत होता. नाजूक आणि व्याकुळ नजर, व्याकुळ म्हणजे तो खूप आता आसुसलेला आहे लोकांना भेटण्यासाठी किंवा तो आता खूप, अ, प्रेमाच्या, अ, प्रेमासाठी भुकेलेला आहे, असा व्याकुळ नजरेने तो बघत आहे. एक चिमुकलं कबरं पिल्लू कावरं बावरं झालं आहे. चिमुकलं छोटंसं एक पिल्लू जे आहे हे कावरं बावरं, काय करावं ते त्याला कळत नाहीये. ते कन्फ्यूज होऊन गेलंय की हे नवीन व्यक्ती कोण आलेलं आहे आपल्या, अ, विभागामध्ये म्हणून. एक मांजरी न चिडलेल्या वाघिणीसारखी पिंजऱ्यात इकडून तिकडून फेऱ्या मारत आहे. आता एक वाघीण आहे, अ, वाघिणीसारखी एक मांजर आहे. जशी वाघीण पिंजऱ्यामध्ये इकडून तिकडे फेऱ्या मारते तसाच, अ, एक प्रयत्न ही मांजर करत आहे, इकडून तिकडे फेऱ्या मारत आहे, अ, पिंजऱ्यामध्ये. त्याचबरोबर एक ठिपक्या ठिपक्यांचं मांजर आपण पेशंट आहोत हे विसरून मार्जार जातीच्या स्वच्छतेच्या आवडीनुसार आपल्या पंजानं तोंड, मिशा, डोळे पुसून साफ करत आहे. त्या ठिकाणी आता एक, अ, असं पा एक ठिपक्या ठिपक्यांचं डॉट डॉट असणारं एक मांजर आहे आणि ते पेशंट आहोत हे विसरून गेलेलं आहे. आणि मार्जार जातीच्या, मार्जार म्हणजे मांजराची जात जी आहे, मांजराची जात म्हणजे काय तर तुम्हाला माहित आहे, सिंह, वाघ किंवा चित्ता हे सगळे स-, एक मांजरीचे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये विकास झालेल्या आणि काही न विकास झालेल्या अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्यामध्ये, अ, नावं आहेत. त्याचपैकी त्याच त्यामुळे इथे सांगितलं की मार्जार जातीच्या या मांजराची जात जी आहे ही स्वच्छतेची फार त्या मांजराच्या जातीला आवड असते. स्व-, स्वतःची शरीराची स्वच्छता आणि आसपासच्या परिसराची पण स्वच्छतेची काळजी हे मांजर घेत असतं आणि त्याच स्वच्छतेच्या आवडीनुसार आपल्या पंजाने आपल्या तोंड, मिशा आणि डोळे हे साफ करत आहे.
एक मांजूर खूप आजारी असावं, कारण ते डोळे मिटून पुढच्या दोन पंजावर तोंड ठेवून गप्प पडलेलं आहे. आता एक मांजर जे आहे हे खूप आजारी आहे असं वाटते. कशावरून वाटते? कारण त्यांनी काय केलंय की आपले डोळे थोडेसे मिटून घेतलेले आहेत अर्धवट आणि दोन पंजावरती काय केलंय, आपलं तोंड ठेवून ते गप्प बसलेलं आहे. प्रत्येक मांजराजवळ दोन बशा आहेत. बशा मीन्स प्लेट. दोन मांजराजवळ, प्रत्येक मांजराजवळ दोन दोन बशा आहेत. तर दोन बशा कशासाठी? तर एक खाद्यपदार्थासाठी मीन्स फूड जे आहे त्या फूडसाठी व दुसरी पाण्याची मीन्स वॉटर. प्रत्येकाजवळ त्याच्या प्रकृतीतले चढ उतार दाखवणारा तक्ता भिंतीवर लावलेला आहे. बघा, प्रत्येक जे काही मांजर आहे या मांजरेच्या किंवा त्या पेशंटच्या जो काही पिंजरा आहे त्याच्या बाहेर एक चार्ट लावलेला आहे आणि त्या चार्टवर या मांजरांची जी काही प्रकृती आहे, हेल्थ कशी आहे ते दर्शवणारा एक तक्ता आहे. त्याचबरोबर प्रत्येक मांजराला बसायला मऊ अंथरूण आहे. अंथरूण मीन्स बेड. त्यांना बसण्यासाठी बेडची सुद्धा व्यवस्था या हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. आता मी आणि भरत खोलीत पाऊल टाकतो, मात्र सारी मांजरं काय होतात? चमकतात. सारी मांजरं चमकतात. चमकतात म्हणजे ते घाबरून जातात. अचानक आश्चर्य वाटतं, अरे काय झालं, कोण आलं? त्यांच्या डोळ्यात आतुरता काठोकाठ भरलेली आहे. आतुरता, आतुरता म्हणजे भेटण्याची इच्छा किंवा काहीतरी हवं असण्याची इच्छा म्हणजे आतुरता. ही आतुरता जी आहे ही आतुरता त्यांच्या डोळ्यामध्ये अशी भरलेली आहे काठोकाठ. काही मांजरं जाळीवर नाक घासू लागतात. जाळीवर म्हणजे ती बाहेरची जी काही नेट आहे त्या नेटवर काय करतात, आपलं नाक घासू लागतात. तर काही मांजरं नख्यांनी जाळ्या खरवडू लागतात. आता तुम्हाला माहिती आहे मांजरांची नखं फार टोकेरी असतात. ही मांजरं या नख्यांनी काय करायला लागली आता त्या जाळीवरती त्या नख्या खरवडू लागलेल्या आहेत. मियाव मियाव, कोवळ्या, निबर, भरीव, किनऱ्या आवाजांचा एकच कलकलाट सुरू होतो. आता या विभागात कोणतरी आलेलं आहे आणि ही नवीन व्यक्ती कोणतरी आहे हे जाणून घेण्यासाठी काही लोकांना भीती वाटले म्हणून, काही लोकांना हे आवडले म्हणून सगळ्यांचाच लहान मोठा सगळा असा कलकलाट सुरू होतो. प्रत्येक मांजर आपापल्या परीनं माझं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करते. आता प्रत्येकाला असं वाटतं की या बाईंनी माझ्याकडे यावं, मला कुरवाळावं, माझ्या अंगावरून प्रेमाने हात फिरवावा, म्हणून प्रत्येकजण लेखिकेचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. मला इथं फार एकटं वाटतंय, जरा माझ्याकडे या हो, मला कुरवाळा. असं काय होतंय या ठिकाणी प्रत्येक मांजर आपल्याला म्हणतं आहे की मी मला इथं फार एकटं वाटतंय. I feel very loneliness.
जरा माझ्याकडे या, कृपया इकडे या आणि मला कुरवाळा, माझ्या अंगावरती प्रेमाने हात फिरवा, असे या ठिकाणी हे मांजर आपल्याला सांगत आहे असं लेखिकेला वाटतंय. लेखिकेच्या मनाची अशी एक अवस्था झाली आहे की खरोखर लेखिकेला या मांजरांविषयी आता प्रेम वाटायला लागलेलं आहे, जिव्हाळा वाटायला लागलेला आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं की या पाठामध्ये लेखिकेचे विचार. आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.